देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
ठाकूर रामसिंहजी असं म्हणतात की एखाद्या शस्त्राच्या किंवा विषाच्या प्रयोगाने केवळ एक दोन लोकांची हत्या केली जाऊ शकते. मात्र जर एखाद्या देशाचा इतिहासच उद्ध्वस्त केला तर एकापाठोपाठ एक कितीतरी पिढ्या नष्ट होतात. दुर्भाग्याने आपल्या देशाच्या इतिहासाच्या बाबतीतही असंच घडलं आहे. ही चूक दुरुस्त करण्याच्या कार्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते प्रयत्नशील राहिले आहेत. खरा इतिहास लोकांसमोर आणण्याचं कार्य ज्यांनी केलं त्यात बाबासाहेब आपटे आणि मोरोपंत पिंगळे ही दोन अग्रणी नावं. त्यांच्यानंतर या कामाचा विस्तार ठाकूर रामसिंहजी यांनी केला. त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1915 या दिवशी हिमाचल प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यातील झेंडवी या गावी श्री भागसिंह आणि श्रीमती नियातू देवी यांच्या घरात झाला. त्यांनी लाहोरच्या सनातन धर्म कॉलेजमधून BA आणि ख्रिश्चन कॉलेजमधून इतिहासातील सुवर्णपदकासह MA उत्तीर्ण केलं. ते उत्तम हॉकीपटू सुद्धा होते. MA करत असताना आपले मित्र बलराज मधोक यांच्या आग्रहावरून ते संघाच्या शाखेत जाऊ लागले. ख्रिश्चन कॉलेजचे प्राचार्य आणि व्यवस्थापकांनी त्यांना चांगला पगार देऊन आपल्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करण्याचा प्रस्ताव दिला, परंतु रामसिंहजी यांनी तो साफ धुडकावून लावला. 1942मध्ये मध्य प्रदेशातील खांडवा इथून संघशिक्षा वर्गाचे प्रथम वर्ष पूर्ण करून ते प्रचारक बनले.
त्या वर्षी लाहोर इथून 58 युवक प्रचारक म्हणून निघाले होते आणि त्यातले 10 जण ठाकूरजींच्या प्रयत्नातून निघाले होते. ठाकूरजी प्रारंभी कांगडा जिल्हा प्रचारक आणि नंतर अमृतसरचे विभाग प्रचारक झाले. फाळणीच्या काळात हिंदू समाजाचे रक्षण करून मुस्लिम गुंडांना रोखठोक उत्तर देणाऱ्यामध्ये ते आघाडीवर होते. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे 1948च्या बंदी काळात अमृतसर विभागातून 5000 स्वयंसेवकांनी सत्याग्रह केला. 1949मध्ये श्री गुरुजींनी त्यांना पूर्वोत्तर भारतामध्ये पाठवलं. तिथे अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये त्यांनी संघकार्याचा पाया रचला. एका दुर्घटनेमध्ये त्यांचा एक डोळा आणि एक गुडघा जखमी झाला आणि पुढे आयुष्यभर तो तसाच राहिला. 1962मध्ये चीनचे सैनिक आसाममध्ये घुसखोरी करत आहेत अशा शंकाकुशंकांनी लोकांमध्ये खळबळ उडाली. अशावेळी त्यांनी पूर्ण प्रांतातील आणि विशेष करून तेजपूर जिल्ह्यातील स्वयंसेवकांना शहर आणि ग्रामीण भागामध्ये खंबीरपणे उभं राहून प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यामुळे जनतेचं मनोबल वाढलं आणि अफवा बंद होऊन वातावरण निवळू लागलं. 1971मध्ये ठाकूरजी पंजाबचे सहप्रांत प्रचारक, 74मध्ये प्रांत प्रचारक, 78मध्ये सहक्षेत्र प्रचारक आणि नंतर क्षेत्र प्रचारक झाले. या दरम्यान त्यांनी दिल्ली, हरियाणा, पंजाब, हिमाचल आणि जम्मू काश्मीर या प्रांताचा व्यापक प्रवास केला. आपल्या रॉयल एनफिल्ड मोटरसायकलवर त्यांचं फार प्रेम होतं. शेकडो किलोमीटरचा प्रवास त्यांनी या गाडीवरूनच केला. बुलंद आवाजाचं वरदान लाभलेल्या ठाकूरजी यांनी या क्षेत्रातील जवळपास 100 युवकांना प्रचारक म्हणून काम करण्याची प्रेरणा दिली. त्यापैकी अनेक जण आजही कार्यरत आहेत. आणीबाणी काळात ठाकूर रामसिंहजी यांचं केंद्र दिल्ली होतं. भूमिगत राहून त्यांनी आंदोलनाबरोबरच तुरुंगात गेलेल्या स्वयंसेवकांच्या कुटुंबाचा सांभाळसुद्धा केला. या काळात त्यांनी आपला वेश बदलला नाही की मोटरसायकल सोडली नाही, तरीसुद्धा पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत.
1984 पासून त्यांच्याकडे अखिल भारतीय इतिहास संकलन योजनेचं काम आलं. 1991मध्ये ते त्याचे अध्यक्ष झाले. 2002मध्ये प्रकृती अस्वस्थ झाल्यामुळे त्यांनी जबाबदारी सोडली, परंतु त्यानंतरही नवीन कार्यकर्त्यांना ते सतत प्रेरणा देत राहिले. त्यांच्याच प्रयत्नातून सरस्वती नदी, आर्याक्रमण, सिकंदराचा विजय अशा विषयांवर झालेल्या संशोधनांनी विदेशी आणि वामपंथी इतिहासकारांचा खोटेपणा उघड झाला. 2006मध्ये हमीरपूर जिल्ह्याच्या नेरी या गावी ठाकूर जगदेव चंद स्मृती इतिहास शोध संस्थान या संस्थेची स्थापना करून ते भारतीय इतिहास पुनर्लेखनाच्या साधनेमध्ये व्यग्र झाले. वयाच्या 94 वर्षापर्यंत ते एकटेच प्रवास करत असत. कमरेत किंचित बाक आल्यानंतर सुद्धा त्यांनी चालताना कधीच काठीचा अथवा कोणा व्यक्तीचा आधार घेतला नाही. 6 सप्टेंबर 2010 या दिवशी संघाचे वयोवृद्ध प्रचारक आणि भारतीय इतिहासाचे महर्षी ठाकूर रामसिंहजी यांचा लुधियानामध्ये देहांत झाला. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचा दाहसंस्कार त्यांच्या गावी केला गेला. ठाकूर रामसिंहजी यांचा उल्लेख इतिहास पुरुष असा करणं हाच त्यांचा श्रेष्ठ गौरव होय.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.